आज होणार सर्व लाडक्या बहिणी खुश, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक आहे 2 जून 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 11वा हप्ता तर जमा होणारच आहे, सोबतच लाडक्या बहिणीसाठी अतिशय मोठी खुशखबर आलेली आहे, ती म्हणजे 11व्या हप्त्यासोबत 12वा हप्ता देखील आज लाडक्या बहिणींच्या काही निवडक जिल्ह्यामध्येच पैसे जमा होणार आहेत. सोबतच काही निवडक लाडक्या बहिणींनाच हे पैसे मिळणार आहेत. चला तर पाहूया कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, कशा पद्धतीने मिळणार आणि लाडकी बहीण योजनेच्या 11व्या अधिक 12व्या हप्त्यासोबत लाडक्या बहिणींना कोणते सरप्राईज गिफ्ट आहे ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन नियम व अटी आलेल्या आहेत, कारण आत्ताच लाडक्या बहिणीला एक वर्ष जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे कोणत्याही योजनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर नवीन अटी व नियम जे आहे ते येत असतात. चला तर आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर वळूया आजच्या अपडेटकडे. आज नवीन अपडेट आलेले आहे मित्रांनो. आज नवीन महिना जो आहे तो चालू झालेला आहे आणि हा नवीन महिना चालू झाल्यामुळे हे पाहता मे आणि जून या 2 महिन्याचे एकत्रितरित्या हप्ता वाटप करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच काय तर 11वा अधिक 12वा हप्ता तुम्हाला एकत्रितरित्या तुमच्या खात्यावर आज जमा होणार आहे. परंतु कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आज पैसा जमा होणार, सोबतच नवीन जिल्ह्यांची यादी आलेली आहे मित्रांनो. अतिशय लेटेस्ट व नवीन जिल्हे आलेले आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये आज लाडकी बहिणींचा हप्ता जो आहे तो वर्ग करण्यात येणार आहे किंवा जमा करण्यात येणार आहे. चला तर पाहूया आत्ताच्या आलेल्या अपडेटनुसार आजपासून सलग 3 दिवस 36 जिल्ह्यामध्ये पैसे, म्हणजे मित्रांनो 3 दिवस आणि 36 जिल्हे अशा पद्धतीने पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तर आता पाहूया बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. म्हणजेच काय तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होऊन त्यांच्यामध्ये पैसे पडलेले आहेत. तर आता आजपासून लाडक्या बहिणींना 11वा अधिक 12वा हप्ता असे मिळून 2 हप्ते एकत्रितरित्या जे आहे ते दिले जाणार आहेत. परंतु यामधील काही लाडक्या बहिणींना आता हा प्रश्न पडला होता, 11वा अधिक 12वा हप्ता किती मिळणार? तर लाडक्या बहिणींनो एक गोष्ट लक्षात घ्या, आत्ताच आलेल्या अपडेटनुसार आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही तर 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये जे आहे ते जमा होणार आहेत. आणि या कारणास्तव आता लाडक्या बहिणी प्रचंड खुश होणार आहेत, कारण की रक्कम जी आहे ती वाढलेली आहे मित्रांनो. थोडक्यात तर डबल होण्यासाठीच रक्कम होणार आहे जवळपास. आणि मेन म्हणजे मित्रांनो काय तर 11वा हप्ता 2100 अधिक 12वा हप्ता 2100 असे मिळून 4200 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. चला तर पाहूया कोणत्या लाडक्या बहिणीचा लाभ आज मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना उद्या मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना परवा दिवशी लाभ वितरित होणार आहे. प्रत्येक स्टेप बाय स्टेप आपण जिल्ह्यानुसार पाहणार आहोत मित्रांनो. तुमच्या जिल्ह्याची यादी देखील मी तुम्हाला देणार आहे आणि ती यादी दिल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे मिळणार का, मिळाले तर कोणत्या महिलांना मिळणार, संपूर्ण अपडेट तुम्हाला समजून जाईल. चला तर आज पहिल्या टप्प्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
आणि आज सकाळपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मेसेज पडण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. भरपूर महिलांच्या कमेंट आल्या होत्या, सर पैसे पडले. म्हणजेच काय मित्रांनो, तर आजपासून सलग 3 दिवस महाराष्ट्रामध्ये थोडक्यात पैशांचा पाऊसच केला जाणार आहे किंवा पाऊसच होणार आहे. आणि 3 याद्यासुद्धा जाहीर झालेल्या आहेत आणि या 3 याद्या आपण सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहोत. चला तर पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पैसे जे ते वितरित केले जाणार आहेत. तर 11वा टप्पा जो आहे तो एकूण 11वा हप्ता 3 टप्प्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे आणि आज त्यातील पहिला टप्पा ठरणार आहे महत्त्वाचा. आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार त्याची जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत 30% महिलांना पैसे वाटप, तिसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत 40% महिलांना पैसे वाटप आणि अंतिम टप्पा सर्वात मोठा टप्पा असणार आहे. आणि या टप्प्याच्या अंतर्गत पैसे तर मिळणारच आहेत, सोबतच लाडक्या बहिणींना स्पेशलाइज्ड गिफ्ट जे आहे ते सुद्धा मिळून जाणार आहेत. चला तर आता पाहूया लाडक्या बहिणींना 2 मेसेज कोणते आलेले आहेत. तर 2 मेसेज लाडक्या बहिणींना 3000 रुपये काही बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले होते, तर ते 8व्या आणि 9व्या किंवा 10व्या हप्त्याचे असणार आहेत. ते 3000 रुपये जमा झालेले होते सुरुवातीला, मेच्या सुरुवातीला तुम्हाला. आणि आता मित्रांनो जून महिना चालू झालेला आहे, म्हणजेच मेचे पैसे आणि जूनचे पैसे, तर असे मिळून एकूण 2 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहेत. परंतु मित्रांनो 2 हप्ते तर मिळणार, ठीक आहे. आता यामध्ये अडचण काय आलेली आहे, तर भरपूर महिलांनी नियम मोडलेले आहेत आणि या नियम मोडल्यामुळे त्या बहिणींना 2100 रुपये अजिबात मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही नियमाच्या आत काम करत असाल तर 100% तुम्हाला पैसे मिळून जाणार आहेत. आता कोणाला 1500 वाटप होत आहेत आणि कोणाला 2100 रुपये वाटप होत आहेत, तर याच्यातील महत्त्वाचा फरक म्हणजे आपण जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरते मित्रांनो. कारण आज काही बहिणींना 2100 पडत आहेत, काही बहिणींना 1500च पडत आहेत. तर विषय असा झालेला आहे मित्रांनो, जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल, म्हणजेच लाडकी बहीण योजनेसारखी योजना असेल किंवा लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल, ती म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर PM किसान योजना असेल, तर अशा डबल डबल योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर मग मात्र तुम्हाला 1500च रुपये मिळणार आहेत. परंतु जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसाल तरच आणि तरच तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. चला तर पाहूया, आता बहिणींच्या भावाने मोठा निर्णय दिलेला आहे या संदर्भात आणि त्याच्या अंतर्गतच नवीन GR सुद्धा काढलेला आहे आणि या GRमध्ये स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयाचा बोनस हप्ता जो आहे तो वितरण लवकरात लवकर सुरू करा, याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. चला तर पाहूया, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप. म्हणजेच काय मित्रांनो, तर 11वा अधिक 12वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा किंवा वर्ग करण्यात येणार आहे आणि याच्या अंतर्गत मित्रांनो कुठल्याच प्रकारचा उशीर किंवा दिरंगाई इथून पुढे तरी होणार नाही अशा पद्धतीचे आश्वासन आपल्याला मिळालेलं आहे. आणि आत्ताच मिळालेल्या बैठक अंदाजानुसार तर मित्रांनो मुख्यमंत्र्यांची बैठक जी होती पार पडलेली आहे आणि बहिणींसाठी 4 मोठे जबरदस्त असे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. आता हे 4 निर्णय नेमकं कोणते असणार व याचा फायदा लाडक्या बहिणींना होणार का तोटा होणार, तर मित्रांनो निश्चितच फायदा होणार आहे. परंतु एका निर्णयामुळे तोटा तर सुद्धा होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे ते निर्णय तीन निर्णय फायद्याचे ठरले आहेत आणि एक निर्णय थोडासा खराब ठरलेला आहे असे आपण म्हणू शकतो. चला तर पाहूया नेमकं लाडक्या बहिणींना सिलाई मशीन मित्रांनो वाटप करण्यात येणार आहे. पहिलाच धडाकेबाज निर्णय तो म्हणजे लाडक्या बहिणींना सिलाई मशीन जे आहे ती वितरण सुरू करण्यात येणार आहे. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना सिलाई मशीन मिळणार ती देखील आपण पुढेच्या पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. सलग 3 दिवस पैसे जे आहेत ते वाटप होणार आहेत. पहिली यादी, दुसरी यादी आणि तिसरी यादी. तर या 3 याद्या आपल्याकडे आलेल्या आहेत. त्या याद्या स्पष्टरित्या आपण तुम्हाला व्हिडिओच्यामध्ये देणार आहोत. पुढे नकाशामध्ये तुम्हाला स्पष्टरित्या ते याद्या तुम्हाला सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार. संपूर्ण अपडेट व्हिडिओच्या पुढे तुम्हाला मी देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण आत्ता पहिला टप्पा तर सुरू झालेला आहेच आणि लाडक्या बहिणींना खात्याचे पैसेसुद्धा जमा करण्यात येत आहेत. तर आता सर्वात मोठी जबरदस्त अपडेट आलेली आहे मित्रांनो. ज्या महिला सरकारी योजनेचा लाभ घेत होत्या अशा 2000 अधिक प्लस महिला, सोबतच ज्या महिला डबल डबल योजनेचा लाभ घेत होत्या अशा 27,000 प्लस महिला, तर या महिलांना योजनेतून बाहेर करण्यात आलेलं आहे. म्हणजेच किती मित्रांनो, 30 ते 40 हजार लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. आणि याचे कारण मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण ठरते, कारण की हे कारण जर तुम्ही जाणून घेतले तर तुम्हाला याचा निश्चितच फायदा मिळणार आहे. परंतु या जर चुका तुम्ही करत असाल तर मग मात्र तुम्हाला 1 रुपयासुद्धा मिळणार नाही, उलट तुम्ही योजनेतून बाहेर पडणार आहात. चला तर पाहूया नेमकं कोणत्या लाडक्या बहिणींनी कोणत्या चुका केलेल्या आहेत व कशामुळे त्या योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत, संपूर्ण अपडेट. तर या 4 चुका अजिबात करायच्या नाही तुम्हाला. या 4 चुका जर तुम्ही केल्या तर मग मात्र तुम्हाला लाभ मिळण्यापासून कोणी थांबवू शकत नाही आणि कोणीच तुम्हाला लाभ मिळू शकत नाही तुम्हाला. त्यामुळे या 4 चुका अजिबात करू नका. तर पहिली चूक यांनी सांगितलेली आहे, तुम्ही डबल दुसऱ्या योजनेचा अर्ज भरू नका किंवा डबल योजनेचा लाभ तुम्ही सध्या तरी घेऊ नका. आणि त्याच्यानंतर दुसरं अट त्यांनी सांगितलेले आहे की तुमच्याकडे तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे, अन्यथा 1 रुपयासुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी आणि चौथी चूक अतिशय महत्त्वपूर्ण ठरते, ती म्हणजे काय, तर तुम्हाला eKYC जी आहे ती लवकरच करावी लागणार आहे मित्रांनो. ज्या महिला eKYC करतील त्याच महिलांना 12वा हप्ता मिळणार आहे. मग ती बँकेची eKYC असेल किंवा लाडक्या बहिणी अजून चालू झालेली नाही, परंतु लवकरच चालूसुद्धा होणार आहे. त्यामुळे बँकेची KYC अधिक लाडकी बहीण योजनेची KYC तर ती लवकर तुम्हाला करून घेणं गरजेचे आहे. तर 8 बँकांना मित्रांनो प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर त्या 8 बँका कोणत्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने त्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत ते देखील आपण पाहणारच आहोत. तर यामध्ये सरकारी बँक आहे मित्रांनो, ज्या सरकारी शासकीय बँक आहेत तर अशा बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा 11वा अधिक 12 हप्ता लवकर जमा होणार आहे. मग ती इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे, सोबत स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, सोबत युनियन बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे किंवा ग्रामीण महाराष्ट्र बँक आहे. तर अशा सर्व ज्या शासकीय बँक आहे त्यामध्ये सर्वात अगोदर लाभ जो तो वितरित केला जाणार आहे. तर बहिणीने बहिणींना मिळणार 5 मोठे लाभ. हो मित्रांनो, एक नाही दोन नाही तर एकूण 5 मोठे लाभ जे ते लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बहिणीसाठी वितरण केलं जाणार आहे. आता पहिला लाभ तर तुम्हाला माहिती आहे, परंतु इतर 4 लाभ कोणते आहेत ते तुम्ही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की हे 4 लाभ जर तुम्ही घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ पाहावाच लागेल, अन्यथा तुमच्याकडून लाभ जो आहे तो वितरण तुम्हाला मिळणार नाही व तुम्ही त्या लाभापासून वंचित राहाल. तर पहिला लाभ, सर्वात मोठा लाभ म्हणजे मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा 10वा अधिक 11वा हप्ता, सॉरी 10वा नाही तर मित्रांनो 11वा अधिक 12वा हप्ता असे म्हणून 2 हप्ते अतिशय जबरदस्त असे हप्ते जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत आज वितरण केले जाणार आहेत. चला तर पाहूया हे 2100 अधिक 2100 रुपये किती बहिणींना मिळणार व कशा पद्धतीने मिळणार. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार नवीन यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीच्या अंतर्गत एकूण 15 जिल्हे व 5 बँकांना परिपूर्ण लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. म्हणजेच काय तर 15 असे जिल्हे असणार आहेत की त्या जिल्ह्याच्या अंतर्गत आणि त्यामधील 5 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला याचा प्रचंड मोठा लाभ मिळणार आहे. अतिशय नवीन यादी आहे मित्रांनो, जुनी यादी अजिबात नाही, नवीन यादीनुसारच तुम्हाला आता पैसे जे ते मिळणार आहेत. चला तर पाहूया या नवीन यादीमध्ये नेमकं कोणते 15 जिल्हे आहेत व हा परिपूर्ण लाभ कशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत वितरण होणार आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, येथे आपण एकूण 18 जिल्ह्यांची यादी दिलेली आहे, परंतु त्यामधील फक्त 15 जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत व 3 जिल्ह्यामध्ये वितरित अपडेट जे आहे ते वाटप होणार आहे किंवा इतर लाभ जो आहे तो वितरण होणार आहे. चला तर पाहूया त्या 15 जिल्ह्यांची नावच आपण जाणून घेऊया डायरेक्ट, कारण की प्रत्येक जिल्ह्याचं नाव जाणून घेतल्याच्या नंतर आपल्याला फायदा जो आहे तो नक्कीच होणार आहे व त्याच्या अंतर्गत तुम्हाला स्पष्टरित्या समजून जाईल की लाभ जो आहे तो कोणाला मिळणार, कोणत्या महिलांना मिळणार व कशा पद्धतीने मिळणार. संपूर्ण डिटेल अपडेट आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जिल्ह्यांचेही नावं सांगतो आणि सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला बँकेची नाव जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की या बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला 2 कामं अतिशय जबरदस्त कामं आहेत, ते छोटेच कामं आहेत परंतु ते करायचे आहेत, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा जमा होणार नाही. ते 2 कामं केले की लगेच तुमच्या खात्यामध्ये 11वा आणि 12वा हप्ता असे मिळून 2 हप्ते एकत्रितरित्या जे आहे ते जमा केले जाणार आहेत. चला तर पाहूया ते 2 कामं नेमकं कोणते आहेत आणि कोणत्या बहिणींना ते कामं करायचे आहेत. तर मित्रांनो आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार 33,000 कोटींच्या चेकवर मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी मिळून सही जी आहे ती केलेली आहे व या सहीच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना अतिशय मोठा लाभ जो आहे तो आता आत्तापासून वितरित होणार आहे. परंतु ते 2 कामं कोणते करायचे ते देखील आपण जाणून घेऊया. तर अजित तटकरे त्यांनी देखील आदेश देण्यात आलेले आहेत, जर महिलांनी हे 2 कामं केले असतील तर लगेच त्यांच्या खात्यावर पैसे जे ते ट्रान्सफर करून टाका. तर त्यातील पहिलं काम मित्रांनो आपण तुम्हाला सांगून टाकतो, अतिशय छोटे छोटे कामं आहेत, परंतु हे कामं जर केले असतील तुम्ही तर तुम्हाला लाभ जो आहे तो सर्वात अगोदर येणार आहे. आणि एक एक्स्ट्रा काम आहे मित्रांनो, ते जर तुम्ही केलं असेल तर मग तर टेन्शनच नाही मित्रांनो, तुम्हाला सर्व लाभ जो आहे तो लगेच वितरित होऊन जाणार आहेत. तर सर्वात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, तर तुम्हाला eKYC असणं गरजेचं आहे. हो मित्रांनो, आतापर्यंत eKYCची अट नव्हती, परंतु आत्ताच काही दिवसांपूर्वी अपडेट आलेला आहे. लाडक्या बहिणींना 11व्या आणि 12व्या हप्त्यासाठी eKYC जी आहे ती करावी लागणारच आहे, कारण लाडकी बहीण योजनेला 11व्या 12व्या हप्त्या टायमाला एक वर्ष जे आहे ते पूर्ण होत आहे आणि या एक वर्षाच्या अंतर्गत तुम्ही जर लाभ घेतला असेल आणि इथून पुढे तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या अटीचे पालन जे आहे ते करावेच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला एक रुपयांचा सुद्धा लाभ अजिबात मिळणार नाही. चला तर ही eKYC जी आहे ती कशा पद्धतीने करायची, कुठे करायची आणि कोणत्या लाडक्या बहिणींना ही KYC करणं गरजेचं आहे, संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे KYC जी आहे ती बँके थ्रू करायची आहे तुम्हाला किंवा इतर सेतू केंद्राच्या माध्यमातून तुम्ही ही KYC करू शकता. तर KYCच्या अंतर्गत तुम्हाला काय काय डॉक्युमेंट मागितले जातील, तर तुम्हाला सर्वात पहिले डॉक्युमेंट मागितले जाणार आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड. जर तुम्ही टॅक्स भरत आहात की नाही ते त्यांना चेक करायचं आहे. सोबतच तुमच्या नावावर किती वाहने आहेत किंवा तुमच्या घरात किती वाहने आहेत आणि तुमचे वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला आता KYCमधून बाहेर काढलं जाणार आहे. आणि ही KYC अतिशय खतरनाक असणार आहे मित्रांनो, कारण या KYCच्या अंतर्गत जवळपास 70 ते 80 लाख महिला ज्या आहेत त्या वगळण्यात येणार आहेत, ज्या महिला अतिरिक्त लाभ घेत होत्या किंवा इतरही योजनेचा लाभ त्यांचा चालू होता आणि त्या योजनेसोबतच लाडकी बहीण योजनेसुद्धा लाभ चालू होता. तर अशा महिलांसाठी ही अतिशय सक्तीची वॉर्निंग त्यांनी देण्यात आलेली आहे. हा या जर गोष्टी केल्या तुम्ही दो KYC आणि दुसरी मी पुढे सांगणारच आहे, तरच तुम्हाला लाभ जो आहे तो वितरित होणार आहे, अन्यथा एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तर आता तुम्ही KYC केली, बँकेत जाऊन सर्व गोष्टी क्लिअर केल्या आणि सोबतच तुम्हाला एक नवीन KYC जे येणार आहे, KYC क्रमांक 1, KYC क्रमांक 2 अशा पद्धतीने दोन KYC असणार आहेत. पहिली KYC बँकेत करायची आहे जी की तुम्ही आता करू शकता, तर दुसरी KYC जी आहे तुम्हाला इतर सेतू केंद्रामध्ये करायची आहे जी की लवकरच चालू होणार आहे. ती चालू झाल्याच्यानंतर आपण सर्वात अगोदर अपडेट तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आणि ती अपडेट आपण यूट्यूबवर तुम्हाला लवकर मिळण्यासाठी तुम्ही लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अपडेट येता क्षणी तुम्हाला ती मिळून जाईल. तर दुसरं मोठं काम तुम्हाला छोटं काम करायचं आहे ती म्हणजे काय, तर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्डवरील नाव जर सेम असेल तर किंवा आधार कार्ड आणि बँक पासबुकवरचं नाव जर सेम असेल तरच तुम्हाला 2 हप्ते मिळणार आहेत. आणि जर नावामध्ये फरक असेल, डिफरन्स असेल किंवा काही चुकी असतील तर तुम्हाला अजिबात मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आणि मेन म्हणजे मुद्दा म्हणजे काय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचा 11वा आणि 12वा हप्ता सर्वात मोठा हप्ता आतापर्यंतचा असणार आहे, कारण की या हप्त्याच्या अंतर्गत 2100 रुपये अधिक 2100 रुपये तुमच्या खात्यावर मिळणार आहेत, म्हणजे 4200 रुपयांचा प्रचंड मोठा लाभ जो आहे तो तुम्हाला वितरण केलं जाणार आहे. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार बैठकीत बहिणींसाठी निर्णय झालेला आहे तो म्हणजे आज नवीन यादीनुसार पैसे जे ते पाठवून द्यायचे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे हे आपल्याकडे आलेली आहेत, ते आपण पाहूयाच. त्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने दोन मेसेज जे आहेत ते पडून जाणार आहेत. तर तुम्हाला 3000 ऐवजी 3000 रुपये नाही तर 4200 रुपये किंवा डायरेक्ट 2100 रुपयांचा मेसेज जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे किंवा तुम्हाला आज सायंकाळी 6 वाजल्यापासून हे मेसेज पडण्यास सुरुवात होणार आहे. परंतु हे मेसेज कोणाला पडणार मित्रांनो, तर त्यासाठी जिल्ह्यांची यादी दिलेली आहे. स्टेप बाय स्टेप जिल्हे आहेत. आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे, परंतु आज एकूण 15 जिल्ह्यांची यादी ना, तर 15 जिल्ह्याची नावे तुम्हाला मी सांगून टाकणार आहे की त्या 15 जिल्ह्यामध्येच पैसे येणार आहेत. ही गोष्ट फिक्स आहे आज मित्रांनो. तर आता नवीन यादीनुसार आतापर्यंत महिलांना किती लाभ मिळत होता, तर 1500 रुपयांचा लाभ आतापर्यंत मिळत होता. परंतु आतापासून हा लाभ जो आहे तो वाढून मित्रांनो 2100 रुपये झालेला आहे. म्हणजेच 2100 रुपये हा लाभ वितरण होण्याचा टाईम झालेला आहे आणि हा लाभ 2100 रुपयेसुद्धा वितरित होणार आहे. 11वा अधिक 12. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार, तर मित्रांनो एकूण 18 जिल्ह्यामध्ये आज पैसे जे आहे ते वितरण केलं जाणार आहे. आणि तुमच्यासमोर महाराष्ट्राचा नकाशा आहे मित्रांनो. चला तर आपण नकाशाच्या अंतर्गत पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे मिळणार, तर कशा पद्धतीने मिळणार. तर मित्रांनो आज सर्वात प्रथम सुरुवात असणार आहे सातारा जिल्ह्यापासून, त्याच्यानंतर सांगली आहे, सोलापूर आहे, धाराशिव आहे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोबतच मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर, पुणे, पुणे शहर, सोबतच अहिल्यानगर व नाशिक या जिल्ह्यामध्ये आज पैसे जे ते डायरेक्ट वितरण केलं जाणार आहे. व इतर जिल्ह्यामध्ये मग ते नागपूर असेल, भंडारा असेल किंवा इतर जिल्हे असेल, तर अशा जिल्ह्यामध्ये उद्या जे ते वितरण केलं जाणार आहे. व स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगर असेल तरी त्या जिल्ह्यामध्ये स्टेप बाय स्टेप पद्धतीने वाटप जे ते केलं जाणार आहे. हप्ता तर असे मिळून तुमच्या खात्यावर हे 2 हप्ते जे ते मिळून पडून जाणार आहेत. परंतु यासाठी आपण सांगितलेले काम व या 4 चुका तर अजिबात करायच्या नाहीत. या 4 चुका जर तुम्ही केल्या तर मग तुम्हाला मात्र दुःख होणार आहे किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ तर सोडा, तुम्हाला 1 रुपयासुद्धा अजिबात मिळणार नाही. त्यामुळे 4 चुका ज्या आहेत तुम्हाला करायच्या नाहीत. चला तर त्या 4 चुका नेमकं कोणत्या आहेत व या चुका कशामुळे करायच्या नाहीत संपूर्ण अपडेट आपण पाहूया. तर पहिली चूक आहे मित्रांनो ती म्हणजे तुम्हाला इतर कुठल्याही योजनेचा सध्या तरी फॉर्म भरायचा नाही, कारण की KYC व्हायच्या अगोदर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा फॉर्म भरला तर KYCच्या अंतर्गत तुमचा फॉर्म जो आहे तो रद्द करण्यात येणार आहे. आणि फॉर्म जर रद्द झाला तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो काय अडचणी येतात व कशा पद्धतीने तुम्हाला अतिशय गोष्टी फेस कराव्या लागतात किंवा अडचणी तुम्ही निर्माण हत्याने करून घेऊ नका. त्यामुळे सध्या कुठल्याही इतर योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरू नका. जसे की तुमची संजय गांधी योजना, राधा योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा संजय गांधीचा हप्ता असेल, तर अशा कुठल्याही योजनेचा लाभ तुम्ही सध्या तरी घेऊ नका, कारण की जर लाभ तुम्ही घेतला आत्ता तर मग मात्र याचा तुम्हाला पश्चाताप नक्कीच होणार आहे आणि त्याच्या अंतर्गत तुम्हाला 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. तर आता मित्रांनो ही पहिली चूक झाली. तर दुसरी चूक काय करायची आहे, तर आधार कार्ड आणि बँक पासबुकवरचे नाव जर तुम्हाला सेम नसेल तर लगेच सेम करून घ्या मित्रांनो. जर नावामध्ये बदल असेल, नावामध्ये अडचणी असतील तर मग मात्र तुम्हाला एक रुपयासुद्धा अजिबात मिळणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे आजच तुमच्या नावामध्ये काही अडचणी असतील तर दुरुस्ती करून घ्या. बँकेत असण्याच्या पासबुकवर दुरुस्ती करायची असेल तर त्यावर करून घ्या, किंवा तुमचं आधार कार्डवर नाव चुकलेलं असेल आणि बँकवर पासबुकवर नाव चुकलेलं असेल तर ते देखील करून घ्या. आणि जर दोन्हीकडे सेम असेल तर मग मात्र तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तर आता तिसरी चूक जी आहे ती कोणती आहे आणि ही चूक केल्याच्यानंतर लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने लाभ जो आहे तो कमी मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही PM किसान योजना तुम्हाला माहिती असेलही, त्या योजनेचा लाभ तुम्ही अगोदरपासून घेत असाल तर तुम्हाला फक्त लाडकी बहिणीचे फक्त आणि फक्त 500 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. कारण की तुम्ही ऑलरेडी 1000 रुपये PM किसान योजनेचा लाभ प्रतिमहानुसार घेत असतात आणि या कारणास्तव तुम्हाला फक्त 500 रुपये जे ते लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहे. तर आता चौथी आणि सर्वात महत्त्वपूर्ण व मोठी चूक ज्या की भरपूर महिलांनी केल्यामुळे त्या डायरेक्ट योजनेतून बाहेर झालेल्या आहेत, ती चूक म्हणजे काय आहे मित्रांनो? तर सर्वात प्रथम म्हणजे बँकेत KYC न करणे व तुमच्या 2.5 लाखापेक्षा जर उत्पन्न जास्त असेल किंवा उत्पन्न दाखला तुम्ही काढला नसेल तर तो काढून ठेवा, कधीही कामाला येणार आहे तुमच्या. व आल्याच्या नंतर तुम्ही मित्रांनो तुम्हाला तो दाखला लवकर जमा करण्याची मुदतवाढ देखील होणार आहे आणि त्याच्या अंतर्गत तुम्हाला चौथा नियम पालन करायचा आहे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नच तुमचे असायलाच पाहिजे. जर उत्पन्न 2.5 लाखापेक्षा पुढं असेल तर मात्र तुम्हाला एक रुपयासुद्धा अजिबात मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना आत्ताच काही क्षणापूर्वी 27,000 महिला बाहेर काढल्यात. यावरील 4 चुका जर त्यांनी केल्या होत्या त्या कारणास्तव त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. परंतु तुम्ही आपले सबस्क्रायबर आहात, त्यामुळे ह्या चुका तुम्ही करणार अजिबात नाहीत हे मला माहिती आहे. आणि या कारणास्तव लाडकी बहीण वर्धापन दिनानिमित्त म्हणजेच लाडक्या बहिणीच्या 11व्या अधिक 12व्या हप्त्याच्या निमित्त लाडक्या बहिणींना 7 नवीन नवीन गिफ्ट जे आहे ते वितरण केलं जाणार आहे. हे 7 गिफ्ट मित्रांनो तुम्हाला अतिशय छान असे गिफ्ट असणार आहेत आणि याचा लाभ तुम्ही नक्कीच घ्यावा ही माझी इच्छा आहे आणि सर्वांची इच्छा असेलही, कारण हे फ्रीमध्ये गिफ्ट आहेत, कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला देण्याची गरज नाही मित्रांनो. अतिशय फुकट हे गिफ्ट जे आहे ते मिळणार आहेत. चला तर पाहूयात ते फुकट मिळणारे गिफ्ट कोणते आहेत व लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने मिळणार आहेत. तर पहिले म्हणजे मित्रांनो एकूण 8 बँकांची यादी जाहीर झाली होती आणि यामध्ये सर्व शासकीय बँका असणार आहेत. शासकीय बँका म्हणजे पोस्टाची बँक असेल, SBI असेल, या दोन बँकेत तर सर्वात अगोदर लाभ वितरित होणार आहे. मग त्याच्या पाठोपाठ महाराष्ट्र ग्रामीण बँकसुद्धा आहे मित्रांनो, परत पंजाब नॅशनल बँक आहे. तर अशा पद्धतीने सरकारी जेवढ्या बँका आहेत तेवढ्या बँकेमध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. अन्यथा इतर बँकेमध्ये लाभ मिळणार असं नाही की मिळणार नाही, मिळणार 100% मिळणार, परंतु त्यामध्ये काही दिवसांचा कालावधी जो आहे तो जाणार आहे किंवा काही दिवसांचा उशीर दिरंगाई तर नक्कीच होणार आहे. लास्ट टाईम काय विषय झाला होता, लाडक्या बहिणींना ज्या बहिणीचे शासकीय बँकेत खाते होते, उदाहरणार्थ SBI असेल, इंडिया पोस्ट पेमेंट बँक असेल, तर त्या बँकेमधील महिलांना लाभ जो आहे तो सर्वात अगोदर मिळून गेला होता. कुठल्याही प्रकारची अडचण न येता त्यांना हा लाभ वितरित झाला होता. त्या कारणास्तव आता तुम्हाला देखील लाभ जर सर्वात अगोदर पाहिजे असेल तर सरकारी बँकेमध्ये तुमचे खाते असणे बंधनकारक आहे. तर आता गिफ्टकडे वळूया मित्रांनो. पहिलं गिफ्ट जे की आपण मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी मिळणार आहे तर ते आहे पैठणी साडी. हो मित्रांनो, भरपूर दिवसापासून तुम्ही प्रतीक्षित असाल पैठणी साडी मिळणार आहे या गोष्टीच्या, तर परंतु आता अखेर तो दिवस उजडलेला आहे आणि पैठणी साडीचे वितरण आजपासूनच सुरू झालेलं आहे असे देखील आपण म्हणू शकतो. कारण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या कुपनावर म्हणजेच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तुमच्याकडे तर तुम्हाला ब्रँड न्यू क्वालिटीची फक्त लाडक्या बहिणींच्याच लाभार्थी महिलांना पैठणी साडी जी आहे ती वितरित केली जाणार आहे. आणि ही पैठणी साडी कुठे मिळणार त्याच्याविषयी देखील आपण माहिती पाहूया. तर सर्वात प्रथम म्हणजे रेशन कार्डवर तुम्हाला आनंदाचा शिधा मिळत असतो मित्रांनो, आणि या गुढीपाडव्याला तुम्हाला गिफ्ट मिळालं नाही, परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही. गुढीपाडव्याचे गिफ्ट जे आहे ते आत्ता तुम्हाला मिळून जाणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. तर गिफ्ट नेमकं कोणतं असणार मित्रांनो, तर ती असणार आहे ब्रँड न्यू क्वालिटीची पैठणी साडी. ती सुद्धा एकच पैठणी साडी मिळणार आहे, 999 रुपयाची ही साडी असणार आहे. आणि ही साडी मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे अत्यावश्यक आहे, कारण पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला याचा लाभ सर्वात अगोदर मिळून जाणार आहे. याची सर्वांनी गोष्टींनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गिफ्ट आता 7 गिफ्ट सांगितले आहे, तर त्याच्यात पहिलं गिफ्ट तर तुम्हाला समजलेलं असेलही. पहिलं गिफ्ट असं आहे मित्रांनो, प्रतिमहा 1500 रुपयाच्या रकमेऐवजी आता प्रतिमहा 2100 रुपये तुम्हाला मिळून जाणार आहेत आणि नवीन GR सुद्धा त्या संदर्भात आलेला आहेच. तो नवीन GR कोणता आहे मित्रांनो, तो देखील आपण आपल्या चॅनलवर संपूर्ण डिटेल व्हिडिओ त्या GRचा टाकणारच आहोत. त्यामुळे तुम्हाला मेन गोष्ट करायची आहे, दुसरं गिफ्ट मिळणार आहे ते म्हणजे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत अन्नपूर्णा योजनेचा दुसरा टप्पा असणार आहे मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळाले असतीलही आणि जर नसतील मिळाले तर लक्षपूर्वक ऐका, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये अजिबात तुम्ही वगळता कामा नाही मित्रांनो. जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तो म्हणजे 3 गॅस सिलेंडरच्या सबसिडींचा, तर त्यासाठी दुसरा टप्पा यांनी शासनाने लॉन्च केलेला आहे. व या दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत मित्रांनो अन्नपूर्णा योजना 2.0 म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींना 2490 रुपयांचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. किती? 2490 रुपयांचा प्रचंड मोठा लाभ जो आहे तो लाडकी बहिणींना मिळणार आहे. कारण याचे महत्त्वपूर्ण कारण म्हणजे मित्रांनो असे आहे की 3 गॅस सिलेंडरची सबसिडी मिळणार आहे. थोडक्यात तुम्ही गॅस सिलेंडर जेव्हा बुकिंग करून भरत असतात, बुकिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे जे आहे ते डायरेक्ट तुमच्या खात्यावरमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिना तुम्ही गॅस सिलेंडर भरू शकता आणि तुमचे 2490 रुपये तुम्ही क्लेम करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील अपडेट अशी आहे की नवीन सिलाई मशीन योजना, ज्या की शिलाई मशीन योजनेची आतुरतेने तुम्ही वाट पाहत होतात आणि ही शेवट वाट पाहण्याची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. आणि याचं मेन कारण म्हणजे काय आहे तर आता नवीन अर्ज देखील चालू झालेले आहेत आणि या नवीन अर्जामध्ये तुम्ही अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक आणि सर्व गोष्टी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर लवकरच टाकणार आहोत. त्याच्याविषयी सर्वात अगोदर अपडेट आपण आतापर्यंतही कोणी ती अपडेट दिली नसेलही तुम्हाला, तर ती अपडेट आपण तुम्हाला देणार आहोत. आणि आज तो व्हिडिओ आज उद्या सकाळ सकाळी देखील आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे मित्रांनो. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल ना करून ठेवा, कारण शिलाई मशीन योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना एकूण 15,000 रुपयाची प्रचंड मोठी सिलाई मशीन जी आहे ती मिळून जाणार आहे. आणि सिलाई मशीन मिळण्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करणे बंधनकारक राहणार आहे. आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी किंवा लाडकी बहीण योजनेच्या बहिणींना व्यवसायाला प्रेरणा देण्यासाठी ही सिलाई मशीन योजना जी ती सुरू करण्यात आली होती व या योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना अतिशय मोठी रक्कम जी आहे ती वाटली जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो नवीन भांडी संच महाराष्ट्र कामगार योजनेच्या अंतर्गत हा भांडी संच लाडक्या बहिणीसाठी वितरण होत आहे. तुमच्या आसपासही पाहिलं असेल तुम्ही भांडी संच जो आहे ते मिळाले असतीलही, काही बहिणींना मिळाले नसतील तर त्यांनी आता त्वरित अर्ज करा. हे अर्ज करण्याची प्रोसेस देखील आपण लवकरच आपल्या चॅनल सांगणार आहोत. त्यामुळे हे 30 प्रकारचे नवीन भांडी संच लाडक्या बहिणींना मिळत आहेत व लवकरच तुम्हाला मी त्याचे फोटो देखील दाखवणार आहे, कशा पद्धतीने हा भांडी संच मिळालेले आहेत ते देखील आपण पाहणारच आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला पाचवं गिफ्ट म्हणजे 20 लाख घरकुलांची यादी ज्या ती जाहीर झालेली आहे आणि या यादीच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना घरकुल योजनेच्या मध्ये 2 लाख रुपयांचं घरकुल जे ते वितरित केलं जात आहे. त्यामुळे तुम्हाला देखील हा 2 लाखांचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या नावावर जमीन असणे बंधनकारक आहे आणि सोबतच तुमच्याकडे उत्पन्न जे आहे ते 8 लाखापेक्षा किंवा कमी असायला पाहिजे, कारण घरकुल बांधण्यासाठी ज्या महिलांचं उत्पन्न कमी आहे व ज्यांच्या नावावर जमीन आहे अशाच महिलांना घरकुलाची संदर्भात संधी जी आहे ती दिली जात आहे व तुम्हाला देखील घरकुल जे आहे ते नक्कीच मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही अर्ज लवकरात लवकर अर्ज करायचा आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आणि अर्ज केल्याच्यानंतर तुम्हाला देखील हे घरकुल जे आहे ते मिळून जाणार आहे. तर आता सहावा आणि सातवं गिफ्ट आहे मित्रांनो, उन्हाळ्यामुळे पाण्याची टाकीचं वितरण जे आहे ते केलं जात आहे आणि पाण्याची टाकी तुम्हाला कुठे मिळणार तर यासाठीचे नवीन अर्ज जे आहे ते लवकर सुरू होत आहेत मित्रांनो. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे आपले जिल्हे तुम्हाला सांगतो आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जे ते वितरित होणार आहेत ते आपण व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला सांगितलेलंही आहे, कारण की त्या जिल्ह्याची नावे डायरेक्ट तुम्हाला आपण सांगितलेले आहेत व्हिडिओच्या मध्ये. तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ पहा, तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यांची नावे व यादी तुम्हाला मिळून जाईल. अन्यथा तुम्ही आपल्या चॅनल जाऊन इतर व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये देखील आपण जिल्ह्यांची स्पष्टरित्या यादी तुम्हाला दिलेली आहे, याच व्हिडिओच्या मध्ये यादी आहे. आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेट्स.